राहुल गांधी जे बोलले ते माझ्या संदर्भात असेल तर ते हास्यास्पद आहे. मी कधीही सोनिया गांधींना भेटलो नाही, त्यामुळे मी सोनिया गांधींना भेटून माझ्या भावना व्यक्त केल्या आहे. हे विधान दिशाभूल करणारे असून त्यात तथ्य नाही. दुसरे म्हणजे मी काँग्रेस पक्षासाठी शेवटपर्यंत काम केले आहे, त्यामुळे मी पक्ष सोडेपर्यंत पक्ष सोडण्याची माहिती कोणालाच नव्हती, असे प्रतिपादन माजी मुख्यमंत्री अशोक चव्हाण यांनी केले.
असं आहे की राहुलजी यांचं विधान जर ते माझ्या संदर्भातलं असेल, ते नाव कोणाचं घेतलं नसल्यामुळे मला फक्त एवढंच म्हणायचं आहे, जर ते माझ्या संदर्भातलं असेल तर ते हास्यास्पद आहे, इलॉजिकल आहे, असंच मला या ठिकाणी म्हणावं लागेल. कारण की मी कधीही घोषित, पहिली गोष्ट म्हणजे मी सोनिया गांधींना भेटलेलो नाही, त्यामुळे मी सोनिया गांधींकडे भेटून माझी काही भावना व्यक्त केल्यासंदर्भातलं जे विधान झालेलं आहे ते चुकीचं आहे, दिशाभूल करणारं आहे आणि त्याच्यामध्ये काही तथ्य नाही आहे, पहिली गोष्ट. दुसरी गोष्ट अशी आहे की मी शेवटच्या क्षणापर्यंत काँग्रेस पक्षाच्या मुख्यालयामध्ये पक्षाचं काम करत राहिलेलो आहे, त्यामुळे मी पक्ष सोडेपर्यंत माझ्या पक्ष सोडण्याची माहिती कोणालाही नव्हती, ही त्यातलं वास्तव आहे.